Maharashtra One News, आपला अभिमान, आपला महाराष्ट्र. तक्रार रणजितसिंह निंबाळकरांबाबत आहे. वरिष्ठांच्या कानावर घालू, अन्यथा तुतारी वाजवू, रामराजे निंबाळकरांचा इशारा. PHALTANमध्ये महायुतीत असंतोषाची ठिणगी.
आणि खरं काय झालं तर खोलवर मी विचार करणार नाही आहे.
शेवटी काय करायचं आणि काय नाही हे आपल्या हातात राहिलं नाही.
ही घटना घडू झालेला आहे.
ते भारतीय जनता पार्टीच्या राज्य पातळीच्या नेतृत्वाचं त्यांचे कार्यकर्ते सांभाळण्याचं काम आहे.
का जर त्यांना कमिटीवरती का जर कामगार कामगार गावगाव करत
प्रशासनाला सांभाळण्याचं काम आहे. त्यामध्ये सुधारणा झाली तर ठीक आहे. आपली तक्रार फक्त रणजितसिंह निंबाळकरांबाबत आहे.
मोदी पैसे
रणजितसिंह निंबाळकर यांचे साथीदार गल्लोगल्ली दहशत करत आहेत. या दहशतीला सपोर्ट करू नका, एवढीच आपली तक्रार आहे.
करमाळ्यात एक्केचाळीस
तेवढं त्यांना सांगून बघू. फरक जर नाही पडला तर आपल्याला तुतारी वाजवाय वेळ लागणार नाही, असा इशारा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते रामराजे निंबाळकर यांनी दिला आहे.
माढ्यात एकावन्न पन्नास, आठ किमतीवर
ते PHALTANला कार्यकर्त्यांसोबत बोलत होते.
मतदारसंघातले मतदारसंघात
उपमुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार उद्या PHALTAN येथे असून त्यांच्या स्वागताच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर रामराजे यांच्या नेतृत्वाखाली PHALTANमध्ये बैठक झाली.
सहा हजार मतं जर फोडली,
महायुतीच्या असलेल्या उमेदवाराला मदत केली नाही आणि जर भाजपाचे नेते सहकार्य करत नसतील तर पक्षश्रेष्ठींच्या कानावर घालू, नाहीतर तुतारी वाजवू, असं वक्तव्य अजित पवार गटाचे रामराजे यांनी केले आहे.
अठरा हजार किती खरकले,
त्यांच्या या वक्तव्यामुळे सध्या रामराजे हे तुतारी हातात घेतील असं चित्र दिसू लागले आहे.
काय मिळाले, एवढी जर कामं केली
नक्की काय म्हणाले रामराजे, आपण या व्हिडिओत पाहूयात.
ते आम्हाला साथ देत नाही. आम्ही सत्तेत आहे का बाहेर आहे हे आमच्या कार्यकर्त्याला कळत नाही. आम्हाला त्याची उत्तरं देता येत नाही. ते मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं. मला म्हणाले होते की तसं काही नाही वगैरे. तुमच्या मनात ज्या शंका आहेत हे आम्हाला न कळण्या इतपत तीस वर्षाचं RAJKARAN कळत नाही असं काही नाही. येतात रोज होणारा त्रास हे संपलं की पहिले आता दहा तरी केसेस पोलीसचे असतील. आता मी घरी गेलो हे सुरूच आहे. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की हा पक्षाने घेतलेला कार्यक्रम आहे. अजितदादांना परवा आपल्यातले काही फुटल्यानंतर मी डायरेक्ट फोन केला होता की दादा आम्ही काय करायचं हे आम्हाला निश्चित सांगा. ज्यांना जायचंय त्यांनी गेले तर आमची हरकत नाही ना. त्यांना पदं द्यायचं काय कारण? पदं द्यायचं कारण काय? भारतीय जनता पार्टीचा कामगार मंत्री येऊन सरकारी योजना इकडे राबवतो आणि जर आपल्या लोकांना की ज्यांचं रजिस्ट्रेशन ते इमारतीचे कामगार काय ते आपलंच रजिस्ट्रेशन जास्त आहे, बोलवतच नसेल, उलट कमींची इन्क्वायरी लावून जर जाणार असतील तर आम्ही वागायचं कसं? हे मी आता आपली भावना आहे ती त्यांच्या कानावर घालणार.
माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की त्यांनी हे काढायचं का नाही हा निर्णय माझ्यावर सोडा, की आत्ता काढायचं का दादाची वेगळी वेळ घेऊन आपण काढायचं हे ठरवू. दादांनी पक्ष म्हणून आपल्याला आदेश दिलेला आहे. महिलांचा कार्यक्रम हा त्यांनी केलेला नाही आहे. दादांनी मला सांगितलं होतं की तुम्ही रामराजे काळजी करू नका, जे काही वातावरण आहे ते मी अर्थ खात्यातनं बदलून देऊन महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे वगैरे वगैरे. तो कार्यक्रम त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आपल्याला आपल्या अडचणी महत्त्वाच्या आहेत. इथं डायरेक्ट काल रात्री दहा वाजता मला कळलंय की माजी खासदार निसर्ग हॉटेलमध्ये बसून दोन दिवसापूर्वी आपला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा पहिल्या यादीत येणार हे सांगून गेलेले. मग आपण युतीत राहायचं का नाही ते कोण ठरवणार हो? हे देवेंद्र फडणवीसच्या वर गेलेत का? का भारतीय जनता पार्टी SATARA जिल्हा ही वेगळी आहे, विदर्भातली वेगळी आहे, देवेंद्राची वेगळी आहे, असं काही आहे का? या सगळ्याचा उहापोह मी दादांना सांगणार आहे की आम्हाला उद्या तुमचे कार्यक्रम ऑफिशियली जे संपले, ऑफिशियली त्यांचे कार्यक्रम काय आहेत? महिला, लाडकी बहीण, कामगार, तिथं आपल्याला कमीच बोलता येईल. आणि फक्त कार्यकर्त्यांनी तुम्ही आम्हाला एक अर्धा तास पाऊण तास द्या, तिथं तुम्हाला बोलायची संधी मिळेल. असं जर असेल तर उद्याचा कार्यक्रम घ्या, नाही तर आमची लोक येतील की नाही हे आम्हाला सांगता येत नाही. आणि एवढं स्पष्ट झाल्यावर जर ते म्हणाले की नाही तुम्ही आम्ही वेगळा वेळ देतो, आपल्याला काय कार्यक्रम करू. शेवटी काय करायचं आणि काय नाही ते आपल्या हातात राहिलेलं नाही शरदराव. ते भारतीय जनता पार्टीच्या राज्य पातळीच्या नेतृत्वाने त्यांचे कार्यकर्ते सांभाळायचं काम आलेलं आहे, प्रशासनाला सांगायचं काम आलं आहे. त्याच्यात सुधारणा झाली तर ठीक आहे, आपल्याला काहीच कारण नाही. आता प्रश्न तुम्ही जो उभा केला की तीन महिन्यापूर्वी आपण तुतारी सांगितली, म्हणजे तुम्ही, मी नाही, आपण काहीच सांगितलं नाही. सांगितलं का?
फक्त सांगितलं, उभा राहा, तुला पाडतोच.
बस एवढंच सांगितलं. आपली काय भारतीय जनता पार्टी बरोबर भांडणं आहेत का? आपण काय हिंदुत्व मुसलमान काय करतो का? आपण कुठं गाया कापतो त्याला कुठं प्रोटेक्शन देतो का? आपली फक्त तक्रार Ranjitsinh Naik Nimbalkar आणि त्यांचे साथीदार जे गल्लोगल्ली दहशत करतायत त्यांच्या विरुद्ध आहे. आणि या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका, एवढीच खरी आपली तक्रार आहे. हे बरोबर आहे का? तेवढं त्यांना सांगून बघू. तुम्ही तयारीने या, महिला येऊन द्या, आपण एक तास वेगळा कार्यक्रम घेऊ आणि विषय संपवून टाकू. आणि नाहीतरी उद्या जर फरक नाही झाला आपल्याला तुतारी वाजवायला किती वेळ लागला? अजून काय बोलायचं राहिलंय का? विषय संपलाय आता. गप घरी जा. आणि बाय महिला घेऊन या आणि काही निर्णय आमच्यावर सोडा जरा.
हे थांबा. अरे खाली बसा ना. ए.